लाभलेले ऐश्वर्य माती मोल आहे, जगण्याचा अर्थ मात्र खोल आहे. व्यर्थ जरी आजवर झिजलो मी, मरणाचा क्षण माझा, मरणाचा क्षण माझा अनमोल आहे. हो आल्या जन्मी योग यावा, हो आल्या जन्मी योग यावा, एक शब्द खरा व्हावा. माझं मरण येण्याआधी मला कपिला धार दावा, मरण येण्याआधी मला कपिला धार दावा.
कपिला धार
हो आल्या जन्मी, आल्या जन्मी योग यावा, हो आल्या जन्मी योग यावा, एक शब्द खरा व्हावा, जन्मी योग यावा, एक शब्द खरा व्हावा. माझं मरण येण्याआधी मला कपिला धार दावा, मरण येण्याआधी मला कपिला धार दावा.
कपिला धार
व्यापतापाच आयुष्य घातल, धर्माचं ध्यान मोह माया लुटल, जीवनाची समसम कधी हो मिटल, मन्मथा पाहता पांग जन्मात फिटल, कोणी नाही जीवा भावा, हो कोणी नाही जीवा भावा, देवा करतो तुझ्या धावा, नाही जीवा भावा, देवा करतो तुझ्या धावा. माझं मरण येण्याआधी मला कपिला धार दावा, मरण येण्याआधी मला कपिला धार दावा.
कपिला धार मरण येण्याआधी कपिला धार.
कोरलया काळजात देवा तुझं नाव, कशी बशी नाव माझी किनाऱ्याला लाव.
कोरलय काळजात देवा तुझं नाव, कशी बशी नाव माझी किनाऱ्याला लाव. जीवनाच्या अंती एक प्रायश्चित व्हाव, मन्मथा तू मला पदरात घ्याव. माझा एक एक धावा, हो माझा एक एक धावा तिथं संजीवनी लावा, एक एक धावा तिथं संजीवनी लावा. माझं मरण येण्याआधी मला कपिला धार दावा, मरण येण्याआधी मला कपिला धार दावा, मरण येण्याआधी मला कपिला धार दावा.
मरण येण्याआधी मला कपिला धार द्यावा, मरण येण्याआधी मला कपिला धार द्यावा, मरण येण्याआधी मला कपिला धार द्यावा.
उभ्या आयुष्यात मार्ग भक्ती कडवळावा, शेवटी आत्मा हा मोक्षाला मिळावा. उभ्या आयुष्यात मार्ग भक्ती कडवळावा, शेवटी आत्मा हा मोक्षाला मिळावा. साऱ्या दुनियेला माझा शेवट कळावा, नाव तुझं घेता घेता देह हा जळावा. हो घडावी हीच सेवा, हो मन्मथा मायबापा कपिला धारचा देवा मन्मथा माऊली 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 माऊली. हो घडावी हीच सेवा, हो घडावी हीच सेवा, गीत चंदनाच गावा, घडावी हीच सेवा, गीत चंदनाच गावा. माझं मरण येण्या आधी मला कपिला धार दावा, मरण येण्या आधी मला कपिला धार दावा, मरण येण्या आधी मला कपिला धार दावा.
मरण येण्याआधी मला कपिला धार मरण येण्या आधी मला कपिला धार दावा. मरण येण्या आधी मला कपिला धार दावा.
आल्या जन्मी योग यावा, ओ आल्या जन्मी योग यावा, एक शब्द खरा व्हावा. जन्मी योग यावा, एक शब्द खरा व्हावा. माझं मरण येण्या आधी मला कपिला धार दावा. मरण येण्या आधी मला कपिला धार दावा. मरण येण्या आधी मला कपिला धार दावा.
मरण येण्या आधी मला कपिला धार दावा.
मन्मथा
आधी मला कपिला
देवा मन्मथा माऊली माऊली माऊली. माझं मरण येण्या आधी मला कपिला धार दावा. कपिला धार दावा, मला कपिला धार दावा. कपिला धार दावा, मला कपिला धार दावा.